नमस्कार मित्रांनो, LATUR REAL ESTATE SALE आपले स्वागत आहे. आज आपण जो प्लॉट पाहिलेला आहोत एकदम कमी किमतीमधला प्लॉट आहे आणि फुल भरलेल्या वस्तीमध्ये आहे. फ्रंटला जो प्लॉट आहे वीस बाय शेहेचाळीसचा प्लॉट आहे. बहुतांश कस्टमरचं म्हणणं होतं की कमी किमतीतला प्लॉट पाहिजे. सध्याचे जे लातूरचे भाव आलेत त्या हिशोबानं हा जो प्लॉट आहे एकदम कमी किमतीमध्ये आहे. स्ट्रेट रोडला आहे, वीस फुटाचा रोड आहे आणि रघुवंशी शाळा ह्या शाळेच्या पाठीमागं हा प्लॉट आहे. आता आपण आपल्या प्लॉटकडे जात आहोत. आजूबाजू लोकेशन तुम्ही पाहू शकता. हा जो प्लॉट आहे फक्त आणि फक्त नऊ लाख रुपयाला ओनरने किंमत सांगितलेली आहे. फ्रंटला वीस आहे आणि लांबी शे शेहेचाळीस आहे. नऊशे वीस स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे. गटूचा रोड झालेला आहे आपल्या प्लॉटच्या समोर. आजूबाजू लोकेशन तुम्ही पाहू शकता. ज्यांना कुणाला आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल त्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट करावे. जाहिरात करण्यासाठी आम्ही कुठल्याही प्रकारचे चार्जेस वगैरे घेत नाही. ही जी बिल्डिंग पाहता तुम्ही ही रघुवंशी शाळा आहे आणि आपल्या प्लॉटच्या समोर आला होता आपण. आता आपला जो प्लॉट आहे ते ओनरने पूर्ण मुरुम भरून घेतलेला आहे. रोड लेवलला मुरुम भरलेला भरून घेतलेला आहे. वीस बाय शेहेचाळीसचा प्लॉट आहे, नऊशे वीस स्क्वेअर फूट. पाठीमागं तार फिनिशिंग केलेली आहे. अजून दोन्ही बाजूला घर झालेले आहे. समोर गोटूचा रोड आहे. पश्चिम दिशा येते. ज्यांना कोणाला कमी किमतीमध्ये प्लॉट पाहिजे होता त्यांनी या प्लॉटचा नक्की विचार कवा करावा. हा प्लॉट फक्त आणि फक्त नऊ लाखाला आहे. हा समोरचा गट्टूचा रोड आहे. तुम्ही प्लॉट पाहू शकता. आजूबाजूला घरे झालेले आहेत, रोड ना रोड झालेले आहेत, लाईटी आलेले आहेत. अशाच एका निवडणुकीसोबत जय हिंद, जय महाराष्ट्र.